Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा मित्रांनो. आणि मुंबईलाच आहे मित्रांनो, घनदाट जंगल आहे बघा केवढा मोठा. आणि हाय आता मी मालाडच्या आप्पापाड्यामध्ये, आप्पापाड्याच्या जंगलात, भयानक जंगल आहे हा, मोठा आहे फॉरेस्ट एरिया. तर त्याच्यात आहे मित्रांनो सर्व मित्रमंडळी आपली आहे तिकडे, सर्व गौरव आहे, ओमकार आधी आला आहे, दाखवतो ओमकार कोण तो माझा मित्र. तर भरपूर दिवसांपासून बोलत होता ये येतो मी पण तुमच्या इकडे, कारण का आम्ही भरपूर वेळा पार्ट्या केल्या तिकडे जंगलात, त्यामुळे त्याने बघितला आणि बोलतो मी पण एकदा दिवशी येईन एक दिवशी. तर तसा असा मुहूर्त काढून आम्ही आलो आहे परत जंगलात. तर खास असं काय नाही, बनवणार आहे चिकण तंदूरी, भरपूर मजा येणार आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं वेगवेगळं असतं काय ना काय, नक्कीच बघायला आवडेल ही सुद्धा व्हिडिओ. आणि ह्या ऊन तापताना किटवा उडालेली आहेत, खाली घाट चढून वर आले, सगळा घामटा निघालेला आहे. येताना घरात बसले होते सुखात मस्तपैकी, थंड होता, आणि आता वर आल्यानंतरला अंघोळ झालेली अक्षरशः. भरपूर ऊन तापतोय, गावीसुद्धा भरपूर ऊन तापतोय. तर जाऊया व्हिडिओ बनवूया मित्रांनो. चिकण तंदूरी स्पेशल असा मेनू आहे आमचा, आणि ती वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ती ती पण बघा कशी बनवतो चिकण तंदूरी. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. चला तर मग खूप उंचावर आल्यानंतरला आजूबाजूचा परिसर बघा, आपली पोर बघा, गौरव, गौरव इकडे बघ, गौरव तेली, ओंकार आपला खास मित्र आलाय, भरपूर दिवसापासून बोलत होता येन येन, आज त्याला वेळ भेटला, त्याला पण आज सुट्टी होती तर बोलला आज येऊन जातो. श्रेयस आहे इकडे आणि आपला हार्दिक आहे. आणि वातावरण बघा, एवढा किटळा उडाले, एवढा तापता आहे. तर पाठीमागे आपण पावसाळ्यातून पण इकडे व्हिडिओ बनवलेले, इकडे व्हाळ आहे, तर ह्या व्हाळात एक स्पॉट बघूया कुठेतरी. आजूबाजूला बघा, इकडे सगळे पोरं खेळतात, क्रिकेट वगैरे खेळायला येतात बरोबर, मस्तच. कुठे
सनी कुठे आहे? सनी
सण तुझे मित्र सोनू, इकडं काय वर काय यांचा पोरांचा बारक्या बारक्या,
अरे वरती ती वरती जाता जंगलातली जंगलातली ती आदिवासी ती.
आयटमला बघू गेले. हा
तिकडे वर जंगलात ह्याचा माव की रे ओंकार,
हो नाही.
काय दा
हे घमेल आता
इथे ना
तेव्हा लहानपणी आमका भेटला की पाणी
पाणी साठलं आहे ना तिथं, काहीतरी साठ.
ते पत्त्यासाठी
घेऊन घेऊन जा का घरात.
आपण स्पॉटवर पोचलोय, पाठीमागे पण इथे आपण कौल फ्राय पण केला होता, त्या स्पॉटवर पोचलोय. तर गौ ओंकार दमला असेल, ओंकार दमलास की रे? ओंकारचा जीव आला वर येता, म्हणजे माझा पण जीव आला. ओंकारचा काय भरपूर तापते ना, त्यामुळे हालत खराब झाली. आधी पाणी पितो आणि फटाफट फटाफट सुरुवात करूया. लाकडा गोळा करूच्या आहेत, लाकडा करू गोळा करू. गौरव आहे, गौरव लाकडा गोळा करशील ना
लाकडं तुम्ही जमा करा, तुम्ही कसं बसायला
तू? तुका आणलेला कशा आम्ही काय होतं खाव फुकटचा बसायला, लाकडा गोळा कर चल.
बसायला आलो.
तर फटाफट फटाफट आम्ही तयारी करतो मित्रांनो. आधी पाणी पिऊन घेऊया.
बॉडी लॉस ते मग गेल्या वर्षी
तू पलका मारू नको, तू जा कर जा, जा जास्त कर नको आणि कमी करू नको, लवकर जा.
बांबू काढ. मग मागच्या सारखा जळेल कोळसा भेटला यार.
<laughs> जा ना लवकर गौरव.
थांब ना दादा, तुमच्या लाकडं भेटला.
मी मॅग्नेशन करून घेतो मित्रांनो. हा बघा इथं चिकन आहे,
चिकन आहे.
तर किती दीड किलो आहे बस होत तेवढा त्याच्यात.
किती लाकडा भेटली आहे दोन.
आणि डबा तंदुरी आमची वेगळी स्पेशल डिश आहे. काय सोनू, डबा तंदुरी आज ओमकारला डबा तंदुरी घालूची आहे, वेगळी अशी डिश आहे.
पार्टी पार्टी.
ओमकार म्हणतो तर लय तुझ्या तिकडं आपण येऊया काहीतरी, मी पण पार्टी येईन तेव्हा करूया. तर बोललो आज येच, काही होऊन देत करूया पार्टी. तर फटाफट मॅग्नेशन करायला मॅग्नेशन करून घेते.
तुम्ही पण येऊ शकता नेक्स्ट टाइम मला चिकन.
कशाला इथं कामात तू करणार नाही, कोण काय नाही, उगीच येऊ शकता. हा हा मग काय येऊ शकता वर थोडं
मग काय, मी दोन किलो मटण एक्स्ट्रा देईन ना,
मटण द्यायचा प्रश्न नाही, इथं कामा नाकडा गोळा कोण करत.
बाकीच्यांना घालायला.
ते लाकडा गोळा केला ना त्यानं.
ए लाकडं बघा इकडं.
घेऊया. खरं काय गौरव आणि लाकडा तोडतात आहेत. हे बघा गौरव कामचोर आहे. गौरव जा ना पटकन. गौरव हलत नाही तोपर्यंत कामं फटाफट होणार नाही आपली. हा
बघा आम्ही लाकडा तोडत आवाकडे.
इतका एवढी एवढी चांगली जागा भेटली ना, एवढी चांगली जागा मस्त जीवाक जरा बरा वाटला आल्याला नाही रे.
मला वाटलं इकडे रेंज असेल. आपलं कौल कुठे आहे?
तुला माहिती तू ठेवला इकडे ठेवला. बघ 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 कौल आपला
तर मस्तपैकी मित्रांनो पहिले आलं लसूण पेस्ट लावून
आहे ना तिथं ठेवलाय.
इथं आहे इथं आहे हाय जता आहे.
घेऊया चांगल्यापैकी.
त्याला काय होत आहे?
आज आमचा एक प्लेअर नाही आहे शुभम. शुभम असतं सगळं हे काम सगळं शुभमच करतो. शुभम नसल्यामुळे आज माका करूचा लागलाय. तो आज गेला लग्नाक. याच्यातच हळद आणि मसाला टाकून आलोय.
ये घे, घे, घे.
तर लाल मिरची पावडर आणि हळद टाकूया याच्यात.
थांब थांब.
त्यात टाकूया चिकन मसाला, त्यात टाकूया दही, त्याच्यात थोडंसं तेल टाकूया आपला. नंतर मारूया लिंबू.
बरोबर बरोबर बरोबर.
लिंबू मार के मस्तपैकी करने वाले चिकन तंदूरी.
आम्ही लाकडा बाजू करूया.
थोडे पेटवायचे.
बाहेर घुसला बघ आटो.
त्यानंतर थोडासा मीठ, मीठ थोडा टाकू कारण दही पण आहे आणि या पण आहे वांदे होते. तो इसको मस्त भी मैरिनेशन करके लेते.
बंद कर व्हिडिओ, बंद कर. आता नंतर फ्लेवर बघ कसला मस्त आलाय ना. तर मित्रांनो मॅरिनेशन झालंय पटापट आणि आता पुढची प्रोसिजर चालू करूया. श्रेयस तिकडे आकडा जात आणि कामचोर दाखव तिकडं. कामचोर बघ कसा बसलाय. कामचोरान काय त्याच्यान काय होणारातला नाही, तुझ्यान तुझ्यान काय होणारातला नाही या माहिती आहे सगळ्यांका.
पत्तेर गोळा केलोय. त्याला का त्याला काय आग लावायची ना.
आता काय करता होता, नवीन नवीन प्रोसिजर आमची चालू आहे. पण ह्या जाणार आज जात आहे रे गौरव.
शेपटात नाही आता, शेपटात घाल, शेपटात घाल. हाडा हाडा असतील ते, बस झालं. तोड ठोकवलंच नाही बरोबर वाटतं.
मुंडीवर ठेव.
नाही ठोकवले नाही, ते हलतायच आहे चांगला.
पाणी नाही येणार ना बाहेरून आतमधून.
आपण मस्तपैकी सेटअप लावलेला आहे इथं आणि हा डबा इथं वर लावायचा आहे. दाखवतो कसा लावायचा तो. बघा मस्तपैकी कलर आलाय. थोड्या वेळातच ह्याच्या तोंडात पाणी सुटलेलं आतापासूनच. थोड्या वेळात आपण रेडी बनवू चिकण तंदूरी मस्तपैकी.
तुझ्याकडे गाणी आहे.
वर तेल टाकूया म्हणजे नंतर गरज नाही, जास्त टाकून फायदा नाही.
मुंडीवर पण टाक.
मुंडीवर टाक, मुंडीवर टाक,
भटाचा मंत्र तरी मग.
भटाचा मंत्र म्हण रे,
मुंडीवर टाक. ओम ब्रुम ब्रत स्वाहा.
बस झाला.
हे गावाकडे कसं म्हणतात?
गारा नाही घाल.
ए आता लाव डबा ठेव, डबा ठेव गौरव.
गाराला घाल.
गाडा आलो ए गाडा घाल.
डबा ठेव, डबा ठेव, डबा ठेव.
आता पुढचा कसा ते लावा लाकडा.
आग लावता आता. ए आता आग लावूया.
लावा लाकडा लावा
ए लाकडं लावा, चूल पेटवा,
आता आमची होळी इथं तयार होईल थोड्या वेळात.
ते लाकडा.
चूल पेटवा.
तुझी पहिले चप्पल साईडला कर.
हे तर झाकण देते का?
कोणती चप्पल आहे हा?
लावू दे.
ए झाकण दे, ए झाकण दे.
मागच्या वेळेस
ही बघ केवढी केवढी लाकडं आहेत ती. थोडा होळी केला तर झाला चिकन संपला.
या का फॉक्कन जळत रे. अरे हान मेला काय तर काय भाजावळ ना जाऊची आमका.
अरे हा रे.
थांब भाजावळा गोळा करून गेला. ए आमका भाजावळा गोळा करूची हा तेवढं बस झाला.
ए आता बॉल नाही हा.
घुसूया अंड्या पडशील.
जेवण.
होय टाक होय.
हा व्हिडिओ चालू कर.
हा टाक ए.
ए तिकडे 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 टाक, त्या साईडला टाक. या साईडला सगळं आलंय.
या साईडला टाक, हा.
या साईडला काय नाही, खोका आलाय.
ए लाव रे आग पेटव तू, होळी पेटव आमची.
या साईडला लाव. हे घे, हे घे.
ए होईल होईल करायचा लास्टला. ए होईल होईल काय.
होय रे होय.
अरे मोठं लाव.
तिकडं लाव, इकडं लाव, इकडं लाव.
हे वारा खायच्या.
ए हो हो.
चला आता बाजू फुटफुट फुटफुट व्हायचं तिकडे काय.
दगडा बिगडा उठकीत आपल्यावर बाजू गोवा भडक नाही.
बाजू बुवा. बाबा काय पण उठतो तिकडे.
याने आग लावली आहे, काय माहिती नाही काय आहे आतमध्ये.
थांब या नांडे बोलताय मध्ये म्हणजे ओमकार बंद कर. होण्याच्या पूर्वी काळीच भाजून घेतलाय,
गुन्हा मध्ये तिकडे टाक. हे दे काय त्या
खाऊन बघूया.
दे रे त्याला.
मसाला लावलेला आणि मसाला लावलेला काळीच ना निक्कार भाजलेला एक नंबर.
तो मसाला लावून खाता खातो.
हे घेऊन काय
ठीक आहे ते
त्यानं खाल्ला नाही, त्यानं खाल्ला आणि एक अख्खा काहीच खाऊन झालाय तो.
तो मी लावून खावा माझ्या वाटेत खा. माझ्या वाटणीचा पण खा. मला नको.
मी खातोय.
एक नंबर
तू खा. ए आवरट घे.
नाही
मस्त टेस्ट येते रे.
हे इकडे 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 संपलं, हे संपलं इकडे चल. अक्क खाल्लं तिथे नाही, इकडे इकडे घेताय.
मजा आली. आता थोड्या वेळात चिकन आपली तंदुरी मस्त रेडी होईल. काय मगापासून लय
हा
लय प्रयत्नानंतरला थोडी ठेवला होता का निवू म्हणजे पात्र्या टाकला होता. कसा झालाय बघा डबा. जळ जळ आलेला असत गौरव तर तुका एकट्यानंच खाऊचा आहे, लक्षात ठेव, समजला का?
लावूच ठेवला.
ए इकडं बघ, ए
गौरव खाईत आमका माहित नाही.
हम्म.
तू एकट्यानंच खाऊचा आहे.
चल
हे पहिला हे खातंय
<laughs>
आता म्हणजे
झिरो
रेडी होऊन दे, त्यानंतरला मग बघूया.
हे हवा आहे
चांगला दिस माझे केस.
तंदुरी झाले रेडी आणि ओमकार डबा काढून जातात
गेलाय.
याला बोलतात तंदुरी.
आणि आपली रेडी झाले मस्तपैकी चिकन तंदुरी.
मस्त आहे.
फ्लेवर बघा आला ओमकार, मजा येच मजा क्या मजा येच मजा.
आहा आहा तोंडाला पाणी सुट.
एक नंबर.
तर आपली रेडी झाली मस्तपैकी चिकन तंदुरी.
जरा खाली
फायनली आपली तंदुरी झाली रेडी. काय गौरव सुरुवात करूया?
खायला यायला सांग पब्लिकला.
तर मित्रांनो सगळ्यांनी तुम्ही खायला या, गौरव तुम्हाला बोलवतो सगळ्यांना खायला.
लिंबू काप.
इथं ओमकार कापते कांदा, श्रेयस लिंबू कापते.
नेक्स्ट टायमाला पण आप
हे बघा.
आमच्या युट्यूब बघून तुम्ही येऊ शकता खायला.
<laughs> गौरव कसा वाटला? मजा आली की नाही?
मस्त आहे हे, म्हणजे हे निशाणी आले ते मला चांगले वाटते थोडे.
मजा आली की नाही? <laughs> कसली निशाणी बडव्या.
हे काय
हे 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 मस्त वाटतंय.
मागच्या पेक्षा आता चांगले वाटते.
हात लावू नका, खराब कर. असं शिजलं ना की मस्त लागतं बघ. आतमधला पण असं जरा असं थोडं आत करपला करपला असं मस्त लागलं असं.
एक नंबर मस्त शिजलंय हे बघा.
आहेत चांगले वरती लोक. लिव्हर आदिवासी सारखे राहत ना आपल्याला.
गौरव कसा लागला? गौरव
चांगलं लागलंय.
गौरव तुडून एवढा पडला की त्याला काय बोलूचा पण नाही आता. मस्त आलाय खरंच मित्रांनो.
बिजी आहे.
बिझी आहे सध्या.
खाताना मी बोलत नाही, तुला पहिलाच माहिती आहे.
अशी पार्टी करायला पोरापोरांबरोबर मजा येते. तरी आम्ही एका पोरग्याला मिस केला, शुभम, तो असता तर अजून मजा आली असती.
हॅलो हॅलो
तंदुरी.
आपण पिणार.
जास्त नको पिळू रे. खाली पडता.
खाली पडणार आहे.
कट कर ना.
किती झालं?
काय करतो काय हो येतो.
हा हे लाग.
ऊन पण लई तापतंय ना, मस्त आलं ना.
अजून जरा शिजला असेल झाला.
लिंबू मारल्यावर मस्त लागतं रे.
मग
का शेठ कसा लागला?
मस्त.
मजा आली की नाही?
आता हाडा पण शेवू नका.
<laughs>
तर मी हाडं खात नाही, तर मी हाडं खातो.
मी याला खाऊ, श्रेय जरा खाऊ.
मला नको, मला बंद झाला.
मला संपवायचं आहे.
एक नंबर. तर मित्रांनो फायनली झाले सगळं खाऊन, फडशा उडवला ना गौरव सुद्धा, आणि मजा आली काय श्रेयश?
एक नंबर.
ओमकारान पण मजा घेतला ना भरपूर आमच्याबरोबर. तर जाऊया आता खाली, कारण काय लय वेळ झालेला आहे आता, अजून जेवायचं आहे
माझा प्लॉट दाखव जरा, माझी जागा आहे.
हा, आमची एकदा जमीन आहे.
पोरांना. आम्ही थोड्यासाठी छोटीशी ती छोटीशी पार्टी करण्यासाठी आलो होतो फक्त. नेक्स्ट टाइम भयानक मोठी करू.
हळू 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 हळू.
आता माझा
प्लॉट पडला,
प्लॉट पाडला बिचारा.
प्लॉट वरती पडलो असतो.
आता माझा खीर भेटली असती माका चांगली.
पडसा उडवला होता.
आधी बाहेर पड गौरव पटा पटापट.
या बा, या बा, या बा.
तर चाललोय आता घरी, आणि गौरवने टी शर्ट बी शर्ट काढूक लागला नाही, म्हणजे किती तापताय विचार करा. आणि आता म्हणताय वालाग लागले येऊन खाऊन झाल्यानंतरला, म्हणजे बघा. तर मित्रांनो चाललोय घरी. ओमकार आला तर जरा मजा आली, कारण का ओमकार भरपूर दिवसापासून म्हणत होता मी येईन सुद्धा.
पाय दुखले.
ओमकार मजा आली की नाही? पण म्हणता पण चालून चालून लय मरण आला म्हणता.
आमची पाय.
भरपूर वर यायचं आहे आणि ऊन तापते त्यामुळे कंटाळा थोडा कंटाळीत पोरं जातो मित्रांनो घरी आता.
या या,
भरपूर मजा आली, अशा पार्ट्या झाल्या पाहिजे, त्यामुळे पोरां एकत्र येऊन भरपूर मजा करतो आणि भरपूर दिवसानंतर अशी पार्टी आम्ही परत एकदा केली आहे. तर बघू आता पुढच्या व्हिडिओ आपण गावीच भेटू, कारण का मी गावी जाणार आहे मे महिन्यात. तर बघू त्याच्या अगोदर जवळ कुठे गेलो बाहेर, नाहीतर मग गावीच जायचं आहे. कारण काय गे गेल्या टायमिंगला गेलो तर नाही करवंद खाल्ली, नाही आंबे खाल्ले, नाही फणस खाल्ले. ह्या टायमिंगला तरी जाऊन बघूया भेटतंय का, सुट्टी भेटते का आधी बघायला पाहिजे मेन म्हणजे. तर तर मित्र <laughs> सुट्टी असं नाही, हा असते माझ्या बापाची कंपनी तिकडं असते.
तुला कायमची सुट्टी असते रे, ते टेन्शन घेऊ नको. मालक तूच आहेस ना.
तर बघूया. तर मित्रांनो आता जातोय घरी. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो.
हॅलो,
चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा.
तुझ्या हृदय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
हा.